माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अजितदादा आणि पवार साहेबांना मुळातच कार्यकर्ते वेगळं समजत नाहीत. तरुण पिढीमध्ये अजितदादाची क्रेज आहे. पवार साहेबांच्याबद्दल आमच्या पक्षातल्या अनेक सर्व कार्यकर्त्यांना खूप रिस्पेक्ट पण आहे. आता जे घडलं ते घडायला नको होतं, ते घडलंय. आता एक संधी अशी आहे की या परिस्थितीमध्ये सगळ्यांनी एकत्र येणं हेच हिताचं आहे आणि तशी भावना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांच्या गटातल्या आमदारांच्या असू द्या, खासदारांच्या असू द्या आणि त्याचबरोबर अजितदादांच्या सोबत असलेल्या आमदार खासदारांच्या असू द्या, ह्या सगळ्यांची अंतर्गत भावना जी आहे ती एकत्र यावं अशीच आहे. आणि या परिस्थितीमध्ये एकत्र येणं हे त्या त्या भागातल्या मतदारसंघाच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून तिथल्या मतदारांनी ज्यांनी मतदान करून या सर्व लोकप्रतिनिधींना निवडून आणले त्यांना जर न्याय द्यायचा असेल, आपापल्या भागाला न्याय द्यायचा असेल तर सरकारमध्ये असणं हे कधीही हिताचं आहे असं सर्व लोकप्रतिनिधींना वाटतं. सामंजस्यानं एकमेकांशी चर्चा करून एकत्र आलेलं कधीही चांगलं. शेवटी हा पक्ष एक राहिला तर त्याची ताकद ही तेवढीच, एक संघ असल्याची ताकद एक वेगळीच असते. आज जरी विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांचे आमदार जास्त निवडून आले असले तरी लोकसभेला पवारसाहेबांचे खासदार जास्त आलेले आहेत. त्यामुळे लोकसभेच्या बाबतीमध्ये राष्ट्रवादीच्या मतदाराने पवारसाहेबांना झुकतं माप दिलंय आणि विधानसभेच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादीवर प्रेम करणाऱ्या मतदारांनी अजितदादांना झुकतं माप दिलंय. त्यामुळे मतदारांनी सुद्धा एक प्रकारे संदेश असा दिलाय की काहींनी दिल्ली पाहावी आणि काहींनी राज्य पाहावं. त्यामुळं आमच्याकडं असलेले दिल्लीत काम करणाऱ्या नेत्यांनी दिल्लीतली जबाबदारी घ्यावी राष्ट्रीय स्तरावरची आणि काही अजितदादांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र अतिशय उत्तम पद्धतीने काम त्या.